तर आज सुनबाई आमच्या नवीन रेसिपी करत आहेत.
नवीन माझ्यासाठी नवीन.
हा, तिच्यासाठी नवीनच आहे, आपली जुनीच आहे. तर असं काय आहे स्पेशल?
ते तुम्ही व्हिडिओच्या एंडला बघा काय आहे, काय बनणार आहे.
एंडला का? एंडला का?
असं सस्पेन्स जाईल ना मग बघणाऱ्यांचा.
मग आता हे काय भाजणं चालू आहे?
हे खोबरं भाजते, तीळ भाजले तिकडे, आता नंतर कांदा.
म्हणजे तीळ भाजून झालेत का? अच्छा, म्हणजे हे सगळं तयार. हे पिशव्याने काय?
बेसन.
अच्छा, बेसन, हे तीळ भाजलंय.
असं सगळं साहित्य बघितल्यावर तुम्हाला असा अंदाज आला असेल ना काय बनणार आहे.
भाजलं वाटतं खोबरं, आता त्याला काढून घ्या.
इथंच साईडला काढू ना.
हम्म? हा, काढ त्याच्यातच बाजूला.
कांदा.
आता कांदा टाका, थोडं तेल टाकायचं असतं त्यात आधी.
वरून टाकू.
हे लसूण कटिंगचं काय मॅडम?
लसूण राहिला ना टाकायचा.
हम्म हम्म.
माझे गायडर असे कसे?
मी गाईड करते का? तू तर म्हणली मी मनानच करणार आहे सगळं. कशी अशी करते बघा नाही.
मला मला कुठे येतं, मी तुम्ही सांगणार तसं.
हा बघा, म्हणजे ही.
मी तसं युट्यूबला आता तेल टाकू ना.
त्यात तेल टाका आता एका कडाला आणि त्यात लसूण टाक बाजूला. बस झालं. आता तेल तापू दे, थांब जरा, थांब. लसूण तळाय पाहिजे ना जरा, थोडा लालसर भाजायचा लसूण त्यात. टाक कडला लसूण तिकडं. लसूण भाजला की मग कांदा सारायचा त्याच्यात पुन्हा. खाली उलताण्याने.
फक्त लसूण.
लाल होऊ द्यायला चांगला.
हे करू.
घाल कांदा टाक त्याच्यामध्ये, टाक, भाजा आता. तो मस्त भाजून पुन्हा तीळ कुटून घ्यायचं ते.
तीळ, फक्त तीळ की ते मिक्स?
नाही, तीळ कुटायचं, खोबरं तसंच ठेवायचं. खोबरं वाटलंय ना आताच, वाटून भाजलंय ना.
पण थोडंसं जाडसर.
असू दे, काय होत नाही त्याला. दात आहेत ना निबर तुझे? दाखव दाखव की दात दाखव. झाला आता कांदा मस्त भाजलाय, आता काढ.
गॅस बंद करू.
प्लेटीत काढ एका.
त्या खोबऱ्यावर टाकला तरी काय हरकत नाही.
हम्म?
ह्याच्यावर टाक ना खोबऱ्यावर.
मग हे बारीक नाही करायचं?
अरे हे कर ना तीळ फक्त बारीक.
कांदा वगैरे नाही?
अरे कांदा नाही बारीक करायचा. थांब थांब थांब, माझ्या हातावर टाकशील नाही तर. हां, ह्याच्यावर टाक. खोबरं वाटून झाले सायली आपलं. कांदा नसतो वाटायचा आता, कांदा भाजल्याच टाकायचा त्याच्यात.
त्या मी व्हिडिओ बघितला, त्यांनी कांदा पण भाजला.
व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये फरक असतो. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करण्याची.
आता तीळ भाजू, सॉरी, हे करू.
तिळकुट हां.
आता हे घेऊ कसे?
लाव. झाले असे बारीक तीळ वाटून झाले. काढा आता ह्याच्यात.
त्याच्यातच.
हां, हे मसाला त्यात भरायचा तयार करायचा असतो ग. हे पुन्हा नंतर यात काळं तिखट, हळद, मीठ, मसाला, एव्हरेस्ट मसाला टाकून त्याला मिक्स करायचं सगळं मीठ बीट टाकून.
तर मिक्स करायचं.
हां, काढ सगळं त्यातलं.
आता पहिला काय करायचं? बेसन.
हे फक्त आता एक मध्ये भरायचं सारण तयार झाले. त्याची वरची प्रोसेसर आता तयार करायला लागेल तुला.
माहिती आहे मला, माहिती आहे.
माहिती आहे?
थोडी थोडी थोडी.
हो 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 हो, बघा हिला सगळं माहिती आहे तरी माझ्याकडे येते बरं का, अशीच करते मला.
थोडे.
थोडा टाक, 4-5 मिरच्या टाक अजून थोडासा.
बस.
बस. हां, थोडं जिरं टाक त्यात, चमच्याभर टाक.
एवढे.
बस, वाटून घ्या आता.
अजून थोडं.
आता तेल टाका, 2 चमचे तेल टाका.
एकच एकच नीट लक्षात राहिलं वाटतं.
प्रत्येकाच्या घरात अशी जुनी भांडी असतात ना ग,
हम्म.
जसं की
आपल्या घरात आहे ना असं.
काय,
आणि अशा भांड्यामध्ये होतं व्यवस्थित जेवण.
ही माझ्या सासूची कढई आहे.
हम्म.
आता ही मी तुला आजी आजी सासूची म्हणून तुला देऊन जाणार मी.
आणि तुमचं काय देणार मग? मी माझ्या सुनेला सांगेन.
माझं तर सगळंच तुलाच आहे.
हे माझ्या सासूचं आहे.
मग बघ आता, तुझा संसार नाही म्हणलं तर माझा संसार आहे म्हणजे माझा तुझाच.
माझं येईल हळूहळू. असं आपण घेऊ ना.
कशाला आणायचं, कशाला पण आता एवढं हाय हेच घरात बसा नाही बास झालं. खाया पिया पुरतं उगाच आणायचं आणि घासायला त्याला अजून आठ तास करत बसायचं. हम्म,
हम्म.
टाक मोहरी.
आता हे टाकू.
हम्म, वाटलेलं हिरवी मिरची ते तळून घ्यायचं चांगलं.
ठसका आला.
सांगा.
आता पाणी टाका ना त्याच्यात, सांगायचं काय?
सगळं.
टाक टाक सगळं टाक.
थांबा ना.
अजून टाक थोडं, टाक. आता बेसन चाळून घे, मीठ टाक पाण्यात थोडं.
हळद नको?
हळदही टाक ना.
आता टाकू?
टाक ना.
एवढी?
हम्म.
कोणतं
मीठ.
मीठ आताच टाकायचं?
मग त्याला चवीला मीठ नको त्या पिठाला?
हां.
कशी का अशी तू टाक.
अजून?
थोडंसं टाक बस. असं सादळतंय बेसन पावसाचं. चाळलं म्हणजे कसं मऊ राहतं पीठ खाली. तर हे बघा, आम्ही असं बेसन करून घेतले कारण की त्यात गाठी एकही राहत नाहीत. आता हे तसंच ओतायचं ह्यात, म्हणजे गाठ राहत नाही एक पण. तर दी मी वतते, तो हलव, नाहीतर माझ्याकडे चमचा मी हलवत होते. वत टाक.
असं डायरेक्ट होतो?
हां, टाक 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 टाक. बघ, एक पण गाठ होत नाही असं केल्यावर.
आणि एक एक असल्यावर?
पटकन घ्यायचं वतून आणि हलवायची तयारीत राहायचं एकटे असल्यावर बी. आता ह्याला चांगलं शिजवायचं. शिजतं पण चांगलं, एक सुद्धा म्हणजे गाठ होतच नाही त्यात. बघ किती आयडिया सोपी आहे. तो चाळत बसली असती तर पुरा गॅस खराब केला असता. खरं आहे का सांग? गॅसवर सांडलं असतं. आता याला थोडं प्लेट झाकायची ह्याच्यावर.
काय?
हां, धू. थांब, जाऊ दे आता धुत. चांगलं शिजवायचं ह्याच्यावर झाकून. आता बघा, एक सुद्धा गाठ झालेली नाही ह्याच्यात, आहे का? प्लेट झाका त्याच्यावर. शिजतं चांगलं प्लेट झाकल्यावर. त्यात आता मीठ टाक. हाताने करते एक जीव सगळं.
थांबा ना, सगळं ते टाकल्यावर मग कर.
करा करा, घ्या. बस. बस टाक.
टाक बस. आता त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. कालव चांगलं. ते तिळाच्या गाठी चांगल्या बारीक झाल्या पाहिजे त्या. तीळ कसं चोपडं असतं ना, तेल असते तो. काय छान वास येतो ना तिळाचा.
मला नाही आवडत.
तू तर मधी कशी काय मला समजत नाही. मला नाही आवडत, नाही आवडत तर नको आवडत, आम्ही खाऊ ना. मग कराय का लागलीस?
तुमच्यासाठी.
आमच्यासाठी म्हणजे तुला तीळ आवडत नाहीत?
तसे थोडेफार आवडतात, तसं नाही.
थोडेफारच आवडते.
आता
आता हे पीठ घ्यायचं हे.
तिने काही टाकलेलं माहिती आहे खाली?
पाणी लाव त्याला थोडं खाली रुमालाला.
मग आधी सांगा ना.
मग आधीच सांगितलं ना, टाकायच्या आधीच. हां टाक टाक पटापट. गार झाले पुन्हा दुसऱ्या होत नाहीत. पहिली हो बसशील थापीत.
किती टाकायचं सांग.
टाक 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 टाक. बस. पटापट पटापट थाप. कसं होतंय, कसं होतंय, कसं होतंय, कसं होतंय? मज्जा असते ती खाण्यात, करण्यात बी तितकीच मेहनत असते. थाप पटापट. आता टाक मसाला तो.
मी केलं हे.
हा तूच केलंय, मी कुठं म्हणले मी केलं. कमाल आहे बाई, तुलाच श्रेय जाणार आहे सगळं. आता तूच केलंय म्हणलं तर तूच केलंय ना. काय हसती.
मी नाही केलं, मी नाही केलं.
टाकते.
गरम आहे. आता हे
मी नाही. हां अगं चमच्याने टाक ना येडे पोरी.
आता घेतलं मी.
बरं टाक.
असं ना.
हम्म. बस झालं, बस झालं, बस. बाहेर निघत असतं पुन्हा लई.
बघायचं का नुसतं?
हां ठेव ठेव रुमाल त्याच्यावर.
हां.
हां हे इकडे घे असा. हां अरे जाऊ दे ना मग, थाप तू, निघतो त्यो.
पण तो रुमाल गेलाय ना मध्ये. काय कसं असं करू?
चला बाबा, आमच्या सुनबाईने वडी केली एक तयार.
मी नाही केले, ती आईने ट्राय करून दाखवले.
अगं मग दाखवली, आता तू पुढची कर ना.
हां. किती होतील याच्यात? तीन?
तीन चार होते. आता आमच्या सुनबाईनेच ट्राय केलंय मस्त. बस झालं बस, लई कडवर नको आणू, ती येतो बाहेर थोडं थापताना. हम्म. हम्म, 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 हम्म. तितकंच तितकंच. हे घे इकडं. हम्म.
हम्म.
दाब. तसं वरती नाही थापायचं.
हे असं करून ना.
अगं कडनी असं दाबायच्या दोन्ही आणि तशी. हां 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 तसं दाब दाब, चांगलं दाब.
मासा बनवायचा असतो ना.
आता तुझ्या लक्षात आलं. मागं बी दाब, मागं तोंड उघडं ठेवू नको. थाप दोन्ही हाताने चांगली दाब जोरा जोरात.
दाबायची.
हां, असा तिचा कोण आला पाहिजे वर. हे बघ हिचा कसा आला, हे बघ शेप दिसला का? हे असं आलं पाहिजे त्याला.
हम्म.
आता इकडं पलटी मार तिची एकदा.
कुठे अशी?
हम्म हम्म हम्म. तशीच.
आता अशी दाबू ना?
हां हां, तशीच दाब आता.
जम गया मेरे को, जम गया.
आनंद तर बघा चेहऱ्यावर, जम गया.
आता बघ, ती ओपन केल्यावर समजेल.
समजेल ना. अरे बिघड गया तो बी आपलाच आहे.
काढू? काढू?
काढ, हळूहळू काढ, चिटकू नको देऊ. सरप्राईज खुलने वाला है हमारे बहुरे का. तरी जमली बऱ्यापैकी.
पहिल्याच्या मानाने.
पहिल्यांदा केल्यावर येतं हळूहळू माणसाला. बस, नको पाणी लावू त्याला, पाणी लावल्यावर खराब होत्यात पुन्हा.
आता त्याच्यावर कसे ठेवायचे?
आता ह्याच्यात ठेवायची. मी कशी ठेवली? मधी धरायची नाही, कडला अशी त्याचा बॅलन्स ही करायचा दोन्हीकडून. थांब, मी ठेवून देते.
मी
हम्म, तोडशील तू. जमली बाई कशी तरी.
एवढी तर नाही वाईट आले.
अगं मी म्हणले का काय? आता तू शिकत शिकतच शिकशील ना. असं कसं ग सायली? हं?
कशी तरी बोललात, कशी तरी म्हणून बोल.
अगं म्हणजे जमली कशी तरी असं म्हणते मी तुला.
म्हणजे पहिल्यांदाच्या मानाने बरी आहे.
तर हे बघा, अशी आमची सुनबाई आता वड्या कट करून घेत आहे. आता ह्याला जरा फ्राय करायच्या तव्यावर टाकून.
एवढंच ना?
आणि इकडं असा रस्सा झालेला आहे. तिकडे एक आपलं बेसन थोडं राहिलेलं असतं का, ते अशी तरीदार रस्सा आलेला आहे बघा. वाव.
तो पण मीच केलाय.
ते हा बरं तूच केलं. हा बघा, हीच सगळं मीच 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 मीच. तर ठीक आहे, हिनंच केलंय सगळं.
म्हणजे मी पहिल्यांदा केलाय तर मी मला स्वतःला अप्रिशिएट कर.
अरे हो ना बाबा, मी कुठं काय बोलले का? अरे बोलले का? ठीक आहे ना. तर ही रस्सा असा मस्त आपलं ते थोडं बेसन राहिलेलं असतं ना कढईला चिपकलेलं, ते काढायचं घासून, ते त्याच्यात टाकायचं. थोडा आपला मसाला वाटण वाटण घालून टाकायचं त्यात टमाटं.
झाला.
म्हणजे जसं तुमच्याकडे पद्धत आहे रस्सा बनवायची तशी बनवू शकता तुम्ही.
आता तेल टाकू ह्याच्यावर.
आमच्या पद्धतीने आम्ही केला आहे. तर हा ह्याच्यावर थोडं तेल टाक तव्यावर. त्याच्यावर आता तळायला मला वाटतं सगळ्या बसतील आपल्या.
नाही बसणार एवढ्या.
हं? नाही बसणार? दोन दोन टाक मग, एकदा दोन आणि एकदा दोन. मस्त रस्सा असा झालेला आहे. त्याच्यावर असं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
हा, ते आपलं कमी पडलंय ते सांगा.
आमचं कमी झालं तर ह्याच्यात असं टाका, तरी पण टाकायलाच लागतं थोडं ते वरी फ्राय करताना. आणि थोडीशी चटणी पण टाकायची त्याच्यावर.
चटणी कशाला?
लागते ना त्याला, ह्याला वरी वड्यांना. आपल्या मनावर आहे, खायची नाही खायची.